नमस्कार, पुनश्च यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. राज्य सरकार कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी मिळणार आहे. चार राज्यांनी वाढवला सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार, तर महाराष्ट्र सरकारसुद्धा घेणार एक मोठा दिलासा देणारा निर्णय. दिवाळीपूर्वी काही राज्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना खुशखबर दिलेली आहे. झारखंड, मध्य प्रदेश, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या राज्य सरकारांनी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्तीवेतनधारकांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर आता महाराष्ट्र सरकारसुद्धा निर्णय घेण्याची शक्यता असल्याची सूत्रांकडून माहिती समोर येत आहे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी. सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला सुद्धा विसरू नका. झारखंड सरकारने मंगळवारी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा DA 3% वाढवून 58% केलेला आहे. निवृत्ती वेतनधारकांसाठी DR 58% करण्यात आलेला आहे आणि ही वाढ 1 जुलैच्या पूर्वलक्षी प्रभावाने लागू होणार आहे. बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला असून सरकारच्या निर्णयामुळे आता राज्यातील 3 लाख कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा लाभ होणार आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या मंत्रिमंडळाने कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी सुद्धा DA आणि DRमध्ये 2% वाढ केलेली आहे. तर मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांच्या सरकारने सुद्धा दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना भेट दिलेली आहे. सरकारने DA आणि DRमध्ये 3% वाढ केलेली असून 58% करण्यात आलेली आहे आणि ही वाढ देखील या कर्मचाऱ्यांना 1 जुलैपासून मिळणार आहे. तर या राज्यातल्या 2.5 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना याचा फायदाही होणार आहे. मुख्यमंत्री सुखविंदर सिंह सुक्खू यांच्या सरकारने सुद्धा दिवाळीपूर्वी राज्य कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी DAमध्ये 3% वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. एप्रिल ते सप्टेंबरपर्यंतचा एरियरसुद्धा दिवाळीपूर्वी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता केंद्र सरकारने महागाई भत्ता वाढवल्यानंतर राज्य सरकार आपापल्या सोयीने निर्णय घेत असताना मात्र अद्याप महाराष्ट्र सरकारने महागाई भत्ता वाढवलेला नाही. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची या निर्णयाची आता प्रतीक्षा करत आहेत.